पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज गोळाफेक एम सेहेचाळीस प्रकारात पुण्यातल्या सचिन खिलारीने रौप्य पदकाला गवसणी घालत भारताला या स्पर्धेतलं एकविसावं पदक मिळवून दिलं. भारतीय खेळाडूंनी वीसहून अधिक पदकांची कमाई करत या स्पर्धेतली सर्वोत्तम कामगिरी केली आहे. सचिनने सोळा पूर्णांक बत्तीस मीटर लांब गोळा फेकत आशिया क्षेत्रात विक्रमही नोंदवला आहे. या यशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सचिनचं अभिनंदन केलं आहे. तिरंदाजीचा रिकर्व्ह प्रकारात हरविंदर सिंगने सात तीन गुण मिळवत पुढील फेरी गाठली आहे. भारोत्तोलनमध्ये पुरुषांच्या एकोणपन्नास किलो वजनी गटात परमजीत कुमार, नेमबाजीत निहाल सिंग आणि रुद्रांश खंडेलवाल तसंच टेबल टेनिसमध्ये भाविनाबेन पटेल यांना पराभवाचा सामना करावा लागला. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज सातव्या दिवशी भारतीय खेळाडूंचे सायकलिंग, भारोत्तोलन, नेमबाजी, तिरंदाजी आणि ॲथलीट क्रीडा प्रकारातले सामने होत आहेत. महिला आणि पुरुषांच्या सायकलिंगमध्ये अर्शद शेख आणि ज्योती गडेरिया या दोघांचे आपापल्या गटात सामने होणार आहेत. पुरुषांच्या गोळाफेकमध्ये मोहम्मद यासीर आणि रोहित कुमार हे अंतिम फेरीतला सामना खेळणार आहेत, तर महिलांच्या गोळाफेकमध्ये आमिषा रावत ही अंतिम फेरीसाठी खेळेल. भारोत्तोलनमध्ये महिलांच्या सेहेचाळीस किलो वजनी गटात सकीना खातून यांचे अंतिम फेरीतले सामने होणार आहेत. पुरुषांच्या क्लब थ्रोमध्ये प्रणव सुरमा, धरमबीर आणि अमित सरोहा अंतिम फेरीत खेळणार आहेत. दरम्यान पॅरालिम्पिक स्पर्धेत एक सुवर्णपदकासह एकूण पाच पदकं पटकावत भारतीय बॅडमिंटन चमू आज मायदेशी परतला.